नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे घरच्या घरी तुम्ही फर्टिलायझर पोषक असं झाडांसाठी कसं बनवू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, थोडा पण स्किप करू नका, नाहीतर समजणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर किचनमधले वेस्ट जे सामान असतं त्यापासूनच मी हे बनवलं आहे. भाजीपाला वगैरे सगळं निवडून झालं की जे काड्या वगैरे राहतात ना, ते सगळं आपल्याला एकत्र गोळा करायचं आहे. फ्रूटचे साल जसे की केळीचे साल, मोसंबीचे साल, चिकूचे, सगळ्याचे जे काही असेल तुमच्याकडे अवेलेबल त्याचे सगळ्याची साल आणि कांद्याची साल पण चालेल. हे सगळं तुम्हाला एका डब्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यात पाणी टाकायचं आहे. ते आपल्याला चार ते पाच दिवस तसंच ठेवायचं आहे. आता चार ते पाच दिवसानंतर मी तुम्हाला दाखवते आहे. यात मी सगळंच काही काही माझ्याकडे अवेलेबल होतं ते सगळं काही मी त्यात ठेवलं आहे. हां, फक्त एक लक्षात ठेवायची तुम्हाला गोष्ट की शिजवलेला भाजीपाला अजिबात टाकायचं नाही. जे काही शिजवलेलं ना ते अजिबात नाही टाकायचं. तर ते पूर्ण घट्टपणे होतं. त्यात आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. जेवढं आहे ना त्याच्या पाच ते सहा पट आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता इथं माझं फर्टिलायझर तयार झालं आहे. आता जे काही त्याच्यामध्ये असेल खराब ते सगळं आपल्याला काढून टाकायचं आहे, वेस्ट ते फेकून द्यायचं आहे. आता आपल्या हातात काहीतरी ग्लव्ज वगैरे काही पण घाला हातामध्ये आणि तसंही टाकू शकता, कारण अगदी दोन ते तीनच दिवस झाले आहेत, जास्त काही खराब पण नव्हतं झालं. आणि हो, हे मी ओट्यावर करत आहे कारण मला आता तुमच्याशी किचन पॉलिशिंगचा व्हिडिओ हा शेअर करायचा आहे. त्यामुळे मी किचनची पॉलिश आत्ताच करणार आहे. खूपच छान म्हणजे एकदम डीप किचनची पॉलिश होणार आहे. त्यामुळे पहिलं म्हटलं की इथेच आपण व्हिडिओ शूट करूया, म्हणजे हे झालं की लगेच दुसरा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. तो व्हिडिओ कदाचित आधी आला पण असेल किंवा पुढे नेक्स्ट येईल, तर त्यासाठी स्टे ट्यून. त्यामुळे इग्नोर करा, बाकीचं सगळंच मी झाडचं साफ करणार आहे, त्यामुळे हे इग्नोर करा. आणि हे एकदम दोन ते तीन दिवसाचं आहे, लवकरच झालं होतं माझं, त्यामुळे काही मला एवढं काही खराब वाटलं नाही. तसंही आपला कचरा एक दोन दिवस राहतोच ना. बघा आता त्यातलं मी जवळजवळ सगळंच काढलं आहे. जे काय जे काय असेल ते छोटं छोटं तुम्ही ह्याला गाळून पण घेऊ शकता, पण आता माझ्याकडे मोठी गाळणी अवेलेबल नव्हती, म्हणजे सगळ्यात चांगल्या गाळण्या आहेत किचनमधल्या वापरायच्या, त्यामुळे त्यांनी काही मी साफ केलं नाही. आता डायरेक्ट असंच तुम्ही आता पाहिलं असेल केळीचे साल वगैरे मी सगळंच जे जे काही माझ्याकडे होतं ते ते टाकलं मी आता. आता ह्याच्यामध्ये परत आणखी थोडंसं पाणी टाकलं आणि बघा आता माझी घड झाडं किती छान ग्रो करतात आणि किती छान, म्हणजे आता ह्या मिरचीचं झाड एवढं एवढंसं आहे पण त्याला मिरची पण यायला लागली. तुम्हाला मी पहिल्यांदाच दाखवलं आणि शेवटी पण दाखवेन की माझ्या झाडांना मिरच्या, कढीपत्त्याचं झाड माझं एवढं एवढंसं होतं. तुम्ही लास्ट व्लॉग, माझे मिनी व्लॉग तुम्ही जर पहिल्यापासून पाहत असताल त्याच्या त्याच्यामध्ये केवढंसं झाड होतं. हे जे खाली छोटं आहे ना सेम तेवढंच होतं. आता बघा किती मोठं झालं आहे. एक नंबरचं आहे ते कढीपत्त्याचं झाड आहे, दोन नंबरचं आहे ते मिरचीचं झाड आहे आणि तीन नंबरचं आहे ते मनी प्लांट आहे. सगळ्या झाडांना मी हळूहळू करून पाणी हे टाकत आहे.
आहे.
माझ्याकडे तसे भरपूर कुंड्या आहेत, सगळ्यामध्येच मी टाकत आहे. फुलांची पण भरपूर झाडं आहेत, हे मोगऱ्याचं झाड आहे, पण आता सकाळी देवपूजा वगैरे झाल्याच्यानंतर मी तोडून देवांना वाहते फुलं आणि कंटिन्यू ही फुलं चालू असतात, कारण हे फर्टिलायझर आपण महिन्यातून किंवा दोन तीन आठवड्यातून एकदा देऊ शकतो. छान असतं झाडांसाठी, झाडे छान ग्रो होतात आणि झाडांना फुलं खूप जास्त प्रमाणात येतात आणि झाडं मेन म्हणजे छान हेल्दी राहतात. आता हे वेल माझा बघा किती लांबपर्यंत गेला आहे. आत्ता चालू आहेत आम्ही एक महिना गावावरून, तेव्हा त्याच्यानंतरचं हे सगळं आहे. त्यानंतर एवढी सुधारणा झाली आहे माझ्या झाडांमध्ये. तर आता सगळं माझं झालेलं आहे. माझ्या झाडांचा एकदा टूर देते तुम्हाला. तुम्हीच पाहू शकता किती हेल्दी झाडं आहेत माझी, कारण मी हे फर्टिलायझर सारखं करते. आणखी पण एक दोन होममेड अशी फर्टिलायझेशन, तर ते पण तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये मी लवकर लवकरच अपलोड करेल. कसा वाटला हा व्हिडिओ प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. माझं काही चुकलं असेल ते पण मला सजेशन द्या आणि प्लीज लाईक करा, एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता चला बघा, तुम्हाला ही मिरची दाखवते. मिरचीला किती छान मिरची येते ना, छोटी छोटी. माझ्यासाठी तर खूपच छान न्यूज आहे, कारण आमच्या इकडे कंटिन्यू पाऊस आहे, कंटिन्यू, त्यामुळे इकडे ऊन जास्त पडत नाही. मला एक खात्री नव्हती की इकडे येईन का नाही, पण माझं जे चालू आहे यांना जगवणं, छान छान फर्टिलायझेशन वगैरे देणं, त्यामुळे खूपच छान झाडं येत आहेत.
Without sunlight. चला बाय.